नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या वर्षी आता दहावीची परीक्षा लवकर झाली, 13 मेला रिझल्ट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने बघितला, परंतु हा रिझल्ट तुमच्या हातामध्ये केव्हा येणार? तर मित्रांनो 26 मेला तुम्हाला हा निकाल मिळेल. कधी मिळेल, कसा मिळेल, कुठे मिळेल यावरती चर्चा करूयात. तर हे परिपत्रक मित्रांनो मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर परंतु हे परिपत्रक बघण्याच्या अगोदर माझ्या तमाम विद्यार्थी मित्रांना एक रिक्वेस्ट आहे, चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर भावांनो चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण खूप महत्वाचे अपडेट्स या आपल्या युट्यूब चॅनलवरती मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर पटकन बघा या ठिकाणी ही जी आहे बातमी बघूयात, सॉरी हे परिपत्रक या ठिकाणी आपण बघूयात. बघा इथं तुम्हाला दिसतंय, फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेच्या गुणपत्रिका व इतर साहित्य वाटपाबाबत. बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेच्या गुणपत्रिका व तपशीलवार गुण दर्शवणारे शालेय अभिलेख यांचे वाटप विभागीय मंडळांनी सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळांना सोमवार दिनांक 26/5/2025 रोजी सकाळी 11 वाजता करावयाचे असून, बघा या ठिकाणी लक्षात घ्या, सकाळी 11 वाजता शाळेमध्ये येतील आणि त्याच दिवशी विद्यार्थ्यांनी म्हणजे शाळेमध्ये हे सगळे रिझल्ट सकाळी 11 पर्यंत येतील, पण विद्यार्थ्यांना हे सगळे रिझल्ट जे आहेत ते दुपारी 3 नंतर मिळतील. ओके, 3 वाजता गुणपत्रिकांचे वाटप होणार आहे. म्हणजे तुम्हाला 26 तारखेला 26 मे ला तुम्ही शाळेत जा, 26 मे ला 3 वाजता तुम्हाला शाळेमध्ये गुणपत्रक मिळेल. त्याचबरोबर शाळेमध्ये तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा मिळेल, जो तुम्हाला ऍडमिशन प्रक्रियेसाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तुमची जी 11वीची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये जी काही महत्वाचे कागदपत्र लागतात त्याच्यामध्ये ही गुणपत्रिका आणि त्याचबरोबर तुमचा शाळा सोडल्याचा दाखला आणि त्याचबरोबर इतरही कागदपत्र लागतात, ज्याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट जर तुम्ही कास्टमध्ये येत असाल तर उत्पन्नाचा दाखला किंवा इतर काही कागदपत्र लागतात, तर ती सगळी कागदपत्र जमा करून ठेवा, ऍडमिशन प्रोसेससाठी खूप महत्वाचे असतात. तर आत्ताच्या चर्चेत इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना. जाता जाता चॅनल सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रा मैत्रिणींना शेअर करून टाका. बाय.